प्रयागराजच्या माघ मेळ्यामध्ये सध्या मोठा संघर्ष पाहायला मिळतोय. ज्योतिषपीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद आणि प्रशासन यांच्यातला हा वाद आता टोकाला पोहोचला. यावरूनच संजय राऊत यांनी शिंदेंवरती निशाणा साधलाय, तर तिकडे दिल्लीमध्ये चार शंकराचार्यांनी सुद्धा एकत्र येत आंदोलनाचा इशारा दिलाय. शंकराचार्यांवरून प्रयागराजमध्ये संघर्ष शिगेला. वादाच्या धुरळ्यात चार शंकराचार्य दिल्लीत एकवटणार. राज्यातही शंकराचार्यांवरून राऊतांकडून शिंदे टार्गेट. शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांचा मौनी अमावस्येच्या दिवशी पालखीतून जाण्यावरून झालेला वाद आता थेट नोटिसीपर्यंत आलाय. प्रशासनाने अविमुक्तेश्वरानंद यांना अठ्ठेचाळीस तासात दुसरी नोटीस पाठवली आहे. या नोटिसीमध्ये त्यांच्यावर मेळ्यात कायमची बंदी का घालू नये असा सवाल विचारण्यात आला. प्रशासनाने याआधी त्यांच्या शंकराचार्य पदावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्याला उत्तर देताना अविमुक्तेश्वरानंद यांनी मानहानीचा खटला भरण्याचा इशारा दिलाय. दरम्यान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कुणाचंही नाव न घेता कालनेमी धर्माच्या आडून कट करत असल्याचं म्हटलंय. त्यामुळे वातावरण तापलंय.
हमारे लोगों को हमने स्वयं अपनी आंखों से देखा, बड़े बड़े अधिकारी संतों को मार रहे हैं। हम लोग वापस जाने के लिए लौट गए, चलने लग गए। उसके बाद फिर एक दल आया पुलिस वालों का और वो संतों को मारने लगे। हम वापस जा रहे थे, लेकिन जब वो धावा करके हमको मार रहे हैं संतों को, अब हमने तय किया कि अब नहीं जाएंगे, अब हम स्नान करेंगे। करे रोके कितना रोकते हैं वो।
दुसरीकडे या वादाचे पडसाद आता दिल्ली आणि मुंबईतही उमटले. दिल्लीत एकोणीस वर्षांनंतर चारही पीठांचे शंकराचार्य एकाच व्यासपीठावरती येण्याची शक्यता आहे. दहा मार्चला होणाऱ्या गोमाता राष्ट्रमाता आंदोलनासाठी ही तयारी सुरू आहे. जर तसं झालं तर सनातन धर्माच्या इतिहासात ही तिसरी वेळ असेल. दरम्यान महाराष्ट्रातून संजय राऊतांनी या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना घेरलंय, तर तिकडे उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव सरकार विरोधात आक्रमक झाले.
राज्य अतिथीचा दर्जा दिला, त्यांना वर्षा बंगल्यावर बोलवलं, वर्षा बंगल्यावर त्यांची पूजा केली, चरण धुतले त्यांचे शिंद्यांनी. पण आज त्याच शंकराचार्यांवरती तुमचेच पोलीस निर्घृण हल्ला करतायत, मारतायत. अशा वेळेला हिंदुत्ववादी एकनाथ शिंदे आपल्या गुरुवर हल्ला होत असताना गप्प बसलेले आहेत. गुरुच आहेत ना त्यांचे ते हिंदुत्ववादी. शंकराचार्यांवरती हल्ला असताना एकनाथ शिंदे गप्प बसलेले आहेत. हिंमत नाही साधा निषेध करण्याची अंधभक्तांच्या, ढोंगी हिंदुत्ववादी शिंद्यांसारखे.
त्यांच्या निदर्शनास आणून देत आहे.
अधर्म के रास्ते पर भारतीय जनता पार्टी चल रही है. पूजनीय शंकराचार्य जी का पूरा सम्मान होना चाहिए और अगर शंकराचार्य जी का ये सम्मान नहीं कर रहे हैं, गंगा स्नान या उस पावन स्थल पर उनके स्नान के लिए रोका जा रहा है, तो इससे बड़ा अधर्म क्या हो सकता है? अगर इसका कोई भागीदार है तो भारतीय जनता पार्टी की सरकार है. और अब तो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता भी, नेता भी कह रहे हैं कि अधर्म आखिरकार सरकार क्यों कर रही है और क्यों करना चाहती है.
आता सगळ्यांच्या नजरा मेळा प्रशासनाच्या पुढच्या पावलांकडे लागल्या. शंकराचार्यांनी नोटिसीला उत्तर तर दिलंय, पण प्रशासनाचं समाधान झालं नाही तर त्यांना मेळ्यातून बाहेर काढलं जाऊ शकतं. दुसरीकडे दिल्लीमध्ये चारही शंकराचार्य एकत्र आले तर हे प्रकरण देशभर पेटण्याची शक्यता आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप आणि धार्मिक परंपरांच्या या वादात नेमकं काय घडतं हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. Bureau report, Pudhari news.